आपला परिचय?
राजू रामदेव पतंगे.
गाव?
सवना.
तालुका, जिल्हा?
महागाव, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
8888484855.
ओके. आपण ज्या प्लॉटवर उभे आहे त्याला किती दिवस झालेत आणि रोप कुठला व्हरायटी आहे?
हे आपण सांगलीहून रोप आणलं. या 8 ऑक्टोबरला आपण ही रोपाची लागवड केली. आज 28 ऑक्टोबर, आज 28 नोव्हेंबर आहे.
28 नोव्हेंबर.
हां, तर आज याला 50 दिवस झाले.
आणि कंप्लीट 50 दिवस झालेत.
हो.
बर.
आता 50, उद्या आता जेठा कोंब मोडायचा आहे आपल्याला. तर आता सध्याच्या परिस्थिती याला 10 12 10 15 10 15 फुटे ऑलरेडी तयार झाली.
बघा बरं इथं मोजून.
मोठा मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13.
13 फुटे आहेत सध्या, 13.
सरासरी एक 10 12 10 12 फुटापर्यंत आपल्याला
हां, 12 13 14 15 असे फुटे तयार झाले आहेत.
तयार झालेले आहेत.
हो.
बरोबर. याला काय काय टाकलं तुम्ही आता?
आता आपण पहिल्यांदा त्याला दोन पोते ग्रीन हार्वेस्ट, एक पोतं 9 24 24, एक पोतं 10 26 26, एक आयाल कंपनीची सेंट्रांची एक बॅग कीटकनाशकाची आणि त्याच्यासोबत आपण मायक्रोराजाची एक बॅग टाकली.
हे लागवड करताना सगळे टाकले?
लागवड करताना सरीत टाकली.
सुरुवातीलाच भेसल डोसमध्ये.
सुरुवातीला. त्याच्यानंतर आपण हिमिक आणि क्लोरोची एक ड्रिचिंग केली.
ओके.
12 61.
बर.
आणि त्याच्यासोबत डबल आपण एकदा 12 61ची ड्रिचिंग केल्यावर तुमचं एक Nature careचं ते ओरा.
पृथ्वीची ओरा.
पृथ्वीराज ओरा. ते 2 किलो एकरी सोडलं.
एकरी. त्याप्रमाणे सोडलं. ओके.
त्यासोबत सोडलं.
हो, बरं. आत्ता शेत काय दिले? मागच्या माझा राऊंड 14 नोव्हेंबरला झाला होता.
हां, त्याच्यानंतर एक अमोनियम सल्फेटचं एक पोतं ड्रीपमधून सोडलं आपण.
मागच्या वेळेस तुम्ही अमोनियम सल्फेट सोडलेला आहे.
हां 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 हां.
ठीक आहे, चालतंय. आता ते एक तुम्ही दोन जाती अवजार आणलेला आहे.
हा.
तर ते अवजार चालवून कोणती खतं देणार आहेत?
दोन पोते ग्रीन हार्वेस्ट, दीड पोतं 24 24 0, एक पोतं युरिया आणि एक पोतं पोटॅश.
ओके. हां. पोटॅश. ठीक.
हे असं त्याला आता अवजार टाकून उद्या खत पेरून टाकायचं त्याला.
चालतंय. आत्ता सध्या जर प्लॉट बघितला आपला तर परफेक्ट जटा काढण्याच्या परिस्थितीमध्ये आहे.
आहे.
आणि 50 दिवस.
पाहणार त्याला फुटवे कसे आहेत ते.
हो, फुटवा पण आहे, वाढ छान आहे, कलर पण एक नंबर आहे.
हम्म.
आणि तुम्ही ज्या पद्धतीनं पाणी देत आहे ती पद्धत पण योग्य आहे एकदम.
हम्म. हम्म.
तानावरती पाणी आहे.
हम्म. पूर्ण प्लॉट.
पुढची व्हरायटी बघू आपण, ज्याच्यामध्ये आपल्याला फुटवा बघता येईल दोन्हीमधला काय फरक आहे.
एकच शेत आहे फक्त.
एकच शेत आहे. जात वेगळी आहे.
जात वेगळी.
ही 1506 नावाची व्हेरायटी आहे.
1506.
हा.
किती फूट आला बरं इथं?
याला फुटात एक, एक, दोन, तीन, चार, पाच फुटे तयार झाले आता समजा.
5 ते 6 फूट आहे.
5 ते 6 फुट तयार झाला आता याला.
लागवड एकाच दिवशी आहे सोबत.
एका दिवशी लागवड आहे. 7-8 तारखेची लागवड आहे सगळी.
ऑक्टोबर.
हा, ऑक्टोबर.
थोडा लेट दिसते हिला फुटवा. आपण मागच्या वेळेस बघितलं त्यावेळेस फार सिंगल कोमच होता. आता कुठंतरी 6-7 पर्यंत फुटवा आलेला आहे.
फुटवा.
साधारणतः एक 1.5 महिन्याचा कालावधी घेतला आहे फुटवा सोडायला.
हा, हा. आता 50 दिवस समजा फुटवा सोडायला जरा जास्त लेट व्हेरायटी.
चालतंय.
त्यांना फुटवा चांगला सोडला.
ओके, बघू आता शेवटपर्यंत काय काय आपल्याला रिझल्ट मिळतात त्याच्यामध्ये, है की नाही? तर जाणारे सगळे लोक तर रोडटाच असल्यामुळे सगळे बघायला लागलेत.
बघायला पाहिजे.
Nature careचे प्रोडक्ट वापरलेले आहेत, तुमच्या मनात बाकीचे पण प्रोडक्ट वापरलेत.
हो.
आणि नॅचरलचा युनिट 2च्या कार्यक्षेत्रामधला प्लॉट आहे.
हा, कार्यक्षेत्रातला.
येस, ठीक आहे. ओके, धन्यवाद.